कोरोनापासून संरक्षण व्हावे याकरिता लस निर्माण करण्यात आली. सर्वत्र शासनाने जनजागृती करून वयोवृद्धसह आता अठरा वर्ष वयोगटावरील सर्व नागरिकांना लस घेण्याचे आवाहनही करण्यात आले. मात्र आता लस घेण्यास आले असताना लसच मिळत नसल्याने अनेक नागरिकांनी शासन विरोधात असंतोष व्यक्त करण्यात आला.
दर्शकांनो, वाढत्या कोरोनाच्या प्रभावाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण नागरिक हैराण झालेले आहे आणि तितकीच गाड काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं. आमच्यासारखे पत्रकारसुद्धा आता रस्त्यावर उतरून प्रत्येक ठिकाणची माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आपण घरीच थांबा आणि आपण जे आम्हाला पाहू शकता, मात्र आपण पाहिल्यानंतर मला ओळखू शकणार नाही इतकी खबरदारीसुद्धा मी घेतलेली आहे. मास्क नंतर दुपट्टा आणि कॅपसुद्धा या ठिकाणी मी घालून या अमरावती शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या समोरील या परिसरामध्ये पोहोचलेला आहे. आपण पाहू शकता मागच्या बाजूला मोठी रांग लागली आहे. जेमतेम आता रांग ही संपत आलेली आहे. सकाळी सहा वाजता तर इथे चक्क दीड ते दोन हजारांच्या नागरिकांची संख्या या ठिकाणी ओसंडून वाहत आहे. त्याचं कारण लसीकरणाकरिता येथे आलेली ही गर्दी आणि लस घेण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने पहिले रजिस्ट्रेशन केल्यानंतर या ठिकाणी उसळलेली गर्दी. नागरिकांना प्रश्न निर्माण होत आहे की शासनाच्या वतीने ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर या ठिकाणी लस उपलब्ध होते, मात्र गरिबांचं काय? गरिबांना अनेक गरीब शिक्षित नसताना त्यांना अँड्रॉइड मोबाईलसुद्धा उपलब्ध नाही, मग ऑनलाईन रजिस्ट्रेशन तरी करणार तरी का? आणि हाच गंभीर प्रश्न आता निर्माण होत आहे. कुठे लस मिळते तर कुठे लस मिळत नाही. अशा प्रकारची आता प्रशासनाने जनजागृती केली आणि ओसंडून वाहिलेली ह्या आता लसीकरिता गर्दी जाणून घेऊया. या ठिकाणी अमरावती शहरातील समाजसेवक पंकज मेश्राम जुळलेले आहेत. पंकज, काय सांगाल आपण या ठिकाणी गर्दी पाहिल्यानंतर?
एकीकडे संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये कोरोना रुग्णांची रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असताना अनेक जिल्ह्यांमध्ये ती नियंत्रणात येत आहे आणि आज तुम्ही पाहत असाल की अनेक जिल्ह्याची आकडेवारी ही कमी होत आहे, परंतु अमरावती शहराची कमी असलेली आकडेवारी आता रुग्णसंख्येच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढते आहे आणि हीच एक खऱ्या अर्थानं धोक्याची घंटी आहे आणि वेळीच या दृष्टीने तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न लसीकरण केंद्रावरील लसीकरणाचा, ज्या लोकांनी कोवॅक्सिन लस पहिला डोस घेतलेला आहे त्यांना दुसरा डोस देणं गरजेचं असताना आज अठ्ठावीस दिवस होऊन गेले, परंतु अठ्ठावीस दिवसानंतर सुद्धा ज्येष्ठ नागरिक आणि पंचेचाळीस वर्षाच्या वरील लोकांना आज अमरावती जिल्ह्यामध्ये कोवॅक्सिनचा दुसरा डोस देण्यात आलेला नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. आपल्या माध्यमातून राज्य शासन व प्रशासनाला माझी विनंती आहे की अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय शैलेश नवाल साहेब यांनी गेल्या दोन दिवसापासून सातत्यानं प्रशासनाच्या वतीने सूचना दिलेल्या आहेत की टोकन पद्धतीनेच व्हॅक्सिनेशनचं काम प्रशासनाने करावे.
असं असताना सुद्धा आरोग्य विभाग सुद्धा संभ्रमात आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला अशा प्रकारच्या कुठल्याही लेखी सूचना आलेल्या नाहीत. म्हणून या दृष्टीने माननीय प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांनी एक स्पष्टपणे जो आदेश असेल तो द्यावा. आणि आमची विनंती आहे की जे आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर अपॉइंटमेंट घेणं जे बंधनकारक केलेलं आहे, आज अनेक गरिबांकडे अँड्रॉइड मोबाईल नाहीत, अनेकांकडे इंटरनेटची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे ते लोक अपॉइंटमेंट घेऊ शकत नाही आणि एका अर्थानं जर ते अपॉइंटमेंट घेऊ शकत नाही तर हजारो लोक लसीकरणापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि अपॉइंटमेंट बंद करून सरसकट पूर्ण जिल्ह्यामध्ये लोकांना टोकन पद्धतीने वॅक्सिनेशनचं काम सुरुवात करावं. अन्यथा हे गर्दीचा आकडा पाहता असं मला वाटते की हे गर्दी जर अशी वाढत गेली तर एखाद्या वेळेस हे लसीकरण केंद्रच कोरोनाचे हॉटस्पॉट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जिल्हा सामान्य रुग्णालयासमोरील कार्यालय परिसरात सकाळपासूनच ज्येष्ठ नागरिकांनी ऑनलाईन नोंदणी करून लस घ्यायला हजर झाले. मात्र दुपारपर्यंत याच ठिकाणी ताटकळत राहिल्याने लस मिळाली नाही. ऑनलाईन नोंदणी शिक्षित नागरिक करू शकतात, मात्र कामगारी कष्टकरी लोकांचं काय? आता ही लस घेण्यात कामगार वर्ग दूर राहिला आहे. ऑनलाईनपेक्षा टोकन पद्धतीने लस उपलब्ध करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.